इगतपुरीतील भावली परिसरात दरड कोसळली आहे. पर्यटक नसल्यामुळे सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. नाशिकच्या इगतपुरी तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भावली धबधबा परिसरात दरड कोसळली. सुदैवानं या ठिकाणी कुठलेही पर्यटक नसल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. तर मोठमोठे दगड हे रस्त्यावर आलेले आहेत. तिथली वाहतूक काही काळापुरता बंद केली होती. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेत. किरण, भावली परिसरात दरड कोसळली होती, आताची स्थिती काय?
जगदीश, मागच्या 8 दिवसांपासून इगतपुरी परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि इगतपुरी तालुक्यातील अनेक धरणं आता भरलेली सुद्धा आपल्याला एकूणच बघायला मिळत आहे. आणि त्याच इगतपुरी परिसराच्या भावली धबधबा आहे, अत्यंत फेमस धबधबा आहे. या धबधब्याच्या कॉर्नरला म्हणजे धबधब्या परिसरात एक मोठा जो आहे तो दगड हे रस्त्यावरती कोसळून आल्याने काही काळ तिथला जो वाहतूक आहे तो बंद झालेला होता. दरड सुद्धा कोसळलेला आहे आणि या सगळ्या घटनेनंतर प्रशासनाचे लोक या परिसरामध्ये दाखल झालेले आहेत आणि दरड जे आहे ते हटवण्याचं काम आता चालू आहे.
ठीक आहे,
आणि सुदैवाने तिथे आज पर्यटकांची गर्दी नव्हती, त्यामुळे कुठलीही जो अनुचित प्रकार आहे तो घडलेला नाहीये. पण काही काळ रस्ता जो आहे तो वाहतुकीसाठी बंद करून दरड काढण्याचं काम आता प्रशासनाचे लोक करताना बघायला मिळत आहे.
धन्यवाद किरण दिलेल्या माहितीबद्दल.